नमस्कार, Homemaker recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे साखर आंबा. प्रिझर्वेटिव्ह वापरलेले जाम खाण्यापेक्षा ह्या ऋतूत आंबे मिळतात आणि त्याचा आपण साखर आंबा तयार करून मुलांच्या डब्यासाठी आपल्याला वापरता येतो वर्षभर. तर चला सर रेसिपीला सुरुवात करूया. आता हे मी 5 आंबे घेतलेले आहे. हे आम्रपाली आंबे आहेत. अशा प्रकारचे लांबडे आंबे असतात, त्याचा साखर आंबा खूप छान लागतो. आता हे थोडेसे पाडायला आलेले आंबे घ्यायचे. हे बघा, थोडासा आंबा लाल झालेला आहे. आंबा पाडायला आला की त्याची टेस्ट छान लागते आणि साखर आंबा छान होतो. आता हे सर्व आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि ह्याची साल काढून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने आपण सर्व आंब्याची साल काढून घ्यायचे आणि साल काढल्यानंतर हे आंबे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. ह्या साध्या किसणीने मी किसलेले आहेत, बारीक एकदम किसून निघतं, त्याच्यामुळं साखर आंबा छान होतो. हे बघा, हे आंबे सर्व असे किसून घ्यायचे आपल्याला. ह्याच्यातील कोई वेगळी करून घ्यायचे. हा साखर आंबा एकदाच करून ठेवला की वर्षभर व्यवस्थित टिकतो, खराब होत नाही. बाहेर फ्रीजच्या बाहेरसुद्धा हा छान टिकतो. आता सर्व किस करून झालेला आंब्याचा. आता हा आपल्याला अंदाजे मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साखर घालता येईल. हा माझा किस 3 वाट्या झालेला आहे. आता ह्याच्यातच आपण साखर घालू. आपल्याला जर आवडत असेल तर ह्याच्या बरोबरीने साखर घालू शकतो. आपण थोडीशी कमी साखर घालायची. 3 वाट्या किस पडलेला आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं निम्म्याला कमी साखर घालायची. कढईत आता आपण थोडंसं तूप घालायचं आहे आणि हा किस थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपला साखर आंबा चवीला लागेल. थोडासा 2 ते 3 मिनटं किस आंब्याचा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतायचा नाही, अगदी 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर ह्याच्यात आपण साखर घालायची आहे. आता 3 वाट्या आपला आंब्याचा किस होता. मी 2 वाट्याला थोडंसं कमी घातलेलं आहे आणि तुम्हाला जर आवडत असेल तर 3 वाट्या पूर्ण घातला तरी चालेल. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात साखर पूर्णपणे विरघळली.
जर तुम्हाला ह्यावेळेला असं वाटत असेल की साखर थोडीशी कमी आहे तर तुम्ही वरून घालू शकता. ह्याच्यात कमी साखर घालू नका, कारण कमी साखर घातली तर जास्त दिवस आंबा टिकणार नाही. आता ह्याच्यात आणि मी थोडीशी अर्धी वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे पूर्ण गच्च 2 वाट्या भरून साखर झालेली आहे. हे बघा, आता हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मला थोडीशी साखर कमी वाटली त्याच्यामुळे मी मागून साखर घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर जेवढा आपला किस असेल त्याच्या निम्म्यानं साखर घातली तर चालेल. म्हणजे 3 वाट्या जर किस असेल तर 1.5 वाटी साखर घालायची. आता ह्याच्यानंतर ह्याच्यात थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हा साखर आंबा आपला थोडासा घट्ट झाला की आपल्या लक्षात येते हा तयार झालेला आहे. हा बघा, थोडासा घट्टपणा तयार झालेला आहे, एकत्र गोळा तयार होतो, म्हणजे आपला साखर आंबा पूर्ण शिजलेला आहे आणि तयार झालेला आहे. थोडंसं व्यवस्थित आणि हलवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. हे बघा, अशा पद्धतीने असा गोळा तयार होतो. ज्यावेळेला आपण हलवतो त्यावेळेला साखर पूर्णपणे विरघळलेली, पाक तयार झालेला आहे. हा साखर आंबा तयार झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपण हा थोडा वेळ 2 ते 3 मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही जोपर्यंत हा पूर्णपणे थंड होत नाही. कारण ह्याच्यावर जर तुम्ही झाकण ठेवलं तर ह्याच्यावरचं जे पाणी तयार होईल ते झाकणावर ते ह्याच्यात पडेल आणि आपला साखर आंबा खराब होईल. त्याच्यामुळे हा उघडाच ठेवायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हा बरणीत भरायचा आहे. हे बघा, थंड झाल्यानंतर हा पूर्णपणे घट्ट तयार एकदम गोळा तयार झालेला आहे. आणि हा आता आपल्याला असा काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरू शकता तुम्ही. हा वर्षभर टिकतो. बाहेर तुम्ही ठेवला तरीसुद्धा ह्याला काही होत नाही. असं प्लॅस्टिकचं झाकण असेल तर तुम्ही ह्याच्यात ठेवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या Homemaker recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.